अगं आजी, मी ड्रॉइंग क्लासवर आली. तू काय माझ्यासाठी जेवायला काय बनवलं की नाही?
बनवलं ना बाळा, काजू पनीर मसाला बनवला मी आज.
माझं तर फेवरेट आहे पनीर.
मी आता बनवते आणि तुला गरम गरम खायला देते लगेच.
हा, तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते काजू पनीरची भाजी कशी झाली आहे. हम्म, काजू पनीरची भाजी खूप छान बनली आहे. गाईज नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे काजू पनीरची भाजी. तर चला आपण काजू पनीरची भाजी कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार, आज आपण करणार आहोत काजू पनीर मसाला. त्यासाठी आपण हे पाऊण कप काजू पंधरा वीस मिनटं कोमट पाण्यात भिजवून घेतलेत. आता आपण त्याची पेस्ट करणार आहोत. हे टोमॅटो तीन मीडियम आकाराचे आपण कापून घेतलेत, त्याची पण आपण पेस्ट करणार आहोत. हे दीडशे ग्राम पनीर घेतले. हे एक चमचाभर बेसन पीठ मी भाजून घेतले. हा किचन किंग मसाला घेतला आहे दीड चमचा. हे लाल तिखट घेतले एक चमचाभर. हे आलं लसणाची पेस्ट करून घेतली मी, जेवढी लागेल आपण तेवढी वापरणार आहोत. हे तीन मीडियम आकाराचे कांदे मी कापून घेतलेत. हे काजू आपण ग्रेव्हीसाठी घेतलेत, हे आपण फ्राय करणार आहोत आणि ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. हे आपण कसुरी मेथी घेतली थोडीशी, हळद पावडर घेतली, हे फ्रेश क्रीम घेतले, हे खडे मसाले घेतले, दालचिनी मसाला, वेलची, चक्रीफूल आणि तमालपत्र घेतले. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. तर आता आपण काजूची आणि टोमॅटोची पेस्ट करून घेऊया पहिले. आता आपण कढई ठेवली, कढई तेल टाकले आणि दोन चमचे तूप टाकले. तर आता आपण हे गरम झाल्यानंतर हे काजू तळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये काजू आपल्याला गुलाबी सर रंगावर परतून घ्यायचे. तर हे बघा, आता आपले काजू तयारच झालेत, आपण ते काढून घेणार आहोत. काजू झालेत आपले. आता आपण पनीर टाकून ते पण फ्राय करून घेणार आहोत थोडंसं. आपलं पनीर झालंय, आपण पनीर काढून घेणार आहोत त्याच्यात. आता आपण त्याच तेलामध्ये जिरं टाकणार आहोत. जिरं तडतडले, आता आपण खडे मसाले टाकणार आहोत. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. आता आपण हा कांदा टाकलाय, आता आपण हा कांदा लालसर रंगावर परतून घेणार आहोत. आता आपला कांदा परतत आलाय थोडासा. आता आपण त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आता मी दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकली.
ती आपण चांगली परतून घेणार आहोत. कांदा छान लालसर परतून झाला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकणार आहोत. आता आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. तसं हळद हळद पावडर टाकणार आहोत आपण. हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, ग्रेव्हीला तेल सुटले आता, परतले चांगलं हे सगळं. याच्यामध्ये मी आता हे बेसन पीठ टाकणार आहे आणि काजूची पेस्ट टाकणार आहे. आता काजूची पेस्ट पण आपण दोन मिनटं परतून घेणार आहोत. हे किचन किंग मसाला आहे, हा दोन चमचे टाकला आहे. हे लाल तिखट आहे, ते एक चमचाभर टाकले, कारण हे लाल तिखट घरगुती तिखट आहे जास्त. हे बघा, ग्रेव्ही चांगली शिजली आहे. यामध्ये काजू आणि पनीर टाकणार आहे, मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. हे मी एकदम बारीक चिरून हिरवी मिरची घेतली आहेत दोन, त्या टाकणार आहे मी आणि मिक्स करून घेणार आहे. ज्यांना स्पायसी ग्रेव्ही आवडत असेल त्यांनी हिरवी मिरची टाकायची थोडीशी, म्हणजे दाताखाली आली की छान लागते. आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. त्यामध्ये गरम पाणी टाकलंय. आता हे पाच मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे मसाले छान मुरतात त्याच्यामध्ये. ही बघा, भाजी तयार झाली आपली. आता कसुरी मेथी टाकणार आहे वरून, थोडंसं बटर टाकणार आहे, कोथिंबीर टाकली आणि आता थोडीशी फ्रेश क्रीम टाकणार आहे वरून. भाजी तयारच झाली. अशा प्रकारे काजू पनीर मसाला तुम्ही घरच्या घरी बनवून बघा, खूप छान चविष्ट भाजी होते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
तर तयार आहे आपली काजू पनीरची भाजी. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.